नमस्कार, कसे आहात सर्वजण? मजेत ना? आज मी एक नवीन idea घेऊन आली आहे संक्रांतीच्या वाणसाठी. एकदम सोप्या पद्धतीने Potli bag किंवा बटवा. तर इथे मी 20 बाय 10चा जो आहे कपडा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर ब्लाऊज पीस नवीन असतील तर ते ब्लाऊज पीस तुम्ही घेऊ शकता. तर इथे अशा प्रकारे ह्या कपड्याला चारही बाजूने आपल्याला फोल्ड करायचं आहे. अस्तरसुद्धा सेम ह्याच मापाचं घ्यायचं आहे, 20 बाय 10चं. माझ्याकडे आता 20 बाय 9.5चा कपडा होता तर मी तोच घेतलेला आहे. एका ब्लाऊज पीसमधून तुम्ही ह्या मापाचे 3 ते 4 बटवे आरामशीर बनवू शकता. समजा तुम्हाला छोटी साईज हवी असेल तर तुम्ही 16 बाय 8, 12 बाय 6 अशा प्रकारे साईज हे करून त्याप्रमाणे सुद्धा बटवे बनवू शकता. म्हणजे छोट्या मोठ्या साईजचे जर तुम्हाला हवे असतील. आणि हे बनवायला अगदी सोपे आहेत आणि अर्ध्या अर्ध्या तासामध्ये आरामशीर होऊन जातं. आता मी बटव्याचं हँडल बनवणार आहे, तर त्यासाठी मी ही 23 इंच लांबीची लेस घेतलेली आहे. मेन फॅब्रिकला उलटं ठेवून त्याच्यावर आपल्याला हिला जोडून घ्यायची आहे दोन्ही बाजूने. तर बटव्याला लेस अशा प्रकारे जोडून झाली आहे. आता ह्यावर आपण अस्तर जोडून घेणार आहे. चारही बाजूने ह्याला शिलाई मारून आपल्याला जोडायचं आहे. हा बटवा शिवायला खूपच सोपा आहे आणि ह्यामध्ये जास्तीत जास्त 15 ते 20 मिनिटांमध्ये तुम्ही हा बनवू शकता. मेन म्हणजे हात शिलाईने सुद्धा तुम्हाला ह्याला बनवता येईल. लोकरीचा रंगीबेरंगी धागा वापरून तुम्ही चांगल्या प्रकारे ह्याला बनवू शकता. ह्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूला कॉर्नरला 1-1 इंचाच्या अशा 2 मार्किंग करून घ्यायच्या आहे आणि इथे आडवी शिलाई आपल्याला मारायची आहे मार्किंगवर. आजकाल बाजारामध्ये छान छान ब्लाऊज पीस मिळतात, तर ते वापरून तुम्ही असे छान बटवे बनवू शकता. तुमच्याकडे शिलाई मशीन नसेल तर हात शिलाईने रनिंग स्टिच, बॅक स्टिच असे वेगवेगळे स्टिच वापरून तुम्ही चांगले बटवे बनवू शकता, जे तुम्ही संक्रांतीला वाण म्हणून किंवा कुणालाही गिफ्टमध्ये वगैरे देऊ शकता. ही आडवी शिलाई करून झालेली आहे, तर या आडव्या शिलाईच्या मधील जो गॅप आहे तिथली शिलाई आपल्याला काढायची आहे, उभी शिलाई.
दाखवल्याप्रमाणे कटरने शिलाई काढून घ्यायची किंवा तुमच्याकडे स्टिच ओपनर असेल तर त्या स्टिच ओपनरने सुद्धा अशा प्रकारे तुम्ही शिलाई काढू शकता. ह्यानंतर अस्तरच्या बाजूने आपल्याला फॅब्रिकला फोल्ड करायचं आहे आणि दोन्ही बाजू जोडून घ्यायच्या आहेत. पण ह्या बाजू जोडताना जो आपण आडवी शिलाई मारलेली आहे त्या 1 इंचामध्ये आपल्याला शिलाई मारायची नाही आहे. टाचण्या लावून फिक्स करून आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे आता माझी शिलाई करून झालेली आहे. मी डबल शिलाई मारली आहे जेणेकरून बटवा आपला चांगला व्यवस्थित भक्कम होईल. तर तुम्ही पाहू शकता फिनिशिंगसुद्धा खूप छान आहे. तर ह्याला पहिल्यांदा आता मी सरळ करून घेते आणि व्यवस्थित झाला आहे की नाही ते आपण चेक करून घेऊया. समजा कुठे शिलाई झाली नसेल तर ते एकदा बघून घ्यायचं आणि त्यानंतरच पुढचं काम करायचं, जेणेकरून पुन्हा शिलाई केल्यावर किंवा पुढचं स्टेप केल्यानंतर आपल्याला पुन्हा ते स्टिच खोलायला नको म्हणून. तर तुम्ही अशा प्रकारे पिशवी म्हणून सुद्धा ह्याला वापरू शकता, एखादं प्रेस बटन, मॅग्नेट बटन लावून. आता आपण जो बटवा बनवत आहे तो उघड बंद करण्यासाठी त्यामध्ये आता आपण ही जी आडवी शिलाई केली होती त्यात ह्या लेस इन्सर्ट करणार आहेत. दाखवल्याप्रमाणे दोन्ही बाजूने आपल्याला लेस इन्सर्ट करायची आहे. तर आता आपला बटवा ऑलमोस्ट रेडी झाला आहे. तुम्ही पाहू शकता त्याला आपण उघड बंद करू शकतो. आता आपली फायनल स्टेप बाकी आहे.
आता आपल्याला ज्या लेस आहेत त्या बाहेरच्या सुलट बाजूला काढून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे दोन्ही लेस दोन्ही बाजूने जे आहे दोन्ही टोकं आपण बाहेर काढून घेतली आहेत. ह्यानंतर आता ह्याला आपल्याला लटकन लावायची आहे. लटकन तयार करण्यासाठी मी सेम फॅब्रिकचे दोन तुकडे घेतले होते 4 बाय 4 इंचाचे आणि त्यांना मी आतल्या बाजूने फोल्ड केले जेणेकरून त्यांचे धागे निघू नये. तर ह्यानंतर अशा प्रकारे आपल्याला त्या चौकोनी जो तुकडा आहे स्क्वेअर त्यावर ठेवून ह्या लेस फिक्स करून घ्यायच्यात शिलाई मारून. जर तुम्हाला लटकन बनवता येत नसतील तर लटकनसाठीचा एक स्पेशल शॉर्ट व्हिडिओ मी बनवला आहे, तो पाहूनसुद्धा तुम्ही लटकन बनवू शकता. ही पोटली बॅग किंवा बटवा बनवायला खूपच सोपा आहे, नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा.
तर सखींनो, तुम्ही पाहू शकता इथे किती छान बटवा रेडी झाला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बटवे म्हणजे स्वतःसाठी सुद्धा शिवू शकता, कुठल्याही फंक्शनला जाताना तुम्ही ते कॅरी करू शकता. आणि तुम्ही पहा की ह्यामध्ये कितीतरी सामान आपण ठेवू शकतो आणि हे मजबूतसुद्धा झालेलं आहे, कारण त्याला आपण एका फोल्डमध्ये शिवला आहे, त्यामुळे ह्यामध्ये फाटण्याची किंवा आणखीन काही होण्याचे थोडे चान्सेस कमी आहे. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.